नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आता सत्याने सगळं सत्य मोरे सरांना सापड सांगितलेलं असतं आणि मोरे सरांना समजलेलं असतं की सत्याला ते ठाकूर साहेब काय करत होतात. आता सत्या म्हणतो की स्वतःहून मी तुम्हाला सिलेंडर करून घेईल मोरे सर, असं म्हणल्यानंतर आता सत्या म्हणतो जातो मी. तर मोरे सर म्हणतात काळजी घे सत्या. आणि सत्या ते पोरांना सगळ्यांना घेऊन इकडे येतो. आता तिथे ते गपचूप गपचूप त्या पोराचा पाठलाग करत येतात आणि ते बघतात तर त्यांचा तिथे खूप मोठा अड्डा असतो आणि एक खोली असते. तर सत्या म्हणतो की वाघमाऱ्यांना इथेच ठेवला असणार रे बलमा, जाऊ का मी, बघू का? तर आता लगेच बलमा म्हणतो की नको अरे सत्या, तुला जर त्यांनी बघितलं ना तुझा चेहरा तर खूप अवघड होईल, त्यामुळं तू नको जाऊ, आम्ही अगोदर जातो मग बघू तुझं ये, असं म्हणतात. तर आता बलमान ते जातात. बलमान ते गेल्यानंतर आता बलमान ते बघतात तर बलमाला ते मारहाण करतात. बलमा त्यांना करतो आणि ते बलमाला मारहाण करतात. तर आता बल लगेच सत्या म्हणतो की मलाच जावं लागेल आणि सत्या येतो आणि सत्या तिथे मारहाण करायला लागतो. सत्या सगळ्या गुंडांना मारतो आणि म्हणतो की जा रे इथून चला. तर सगळे गुंड तिथून पळत सुटतात आणि सगळे गुंड तिथून पळून जातात. तर आता मंजू आतमध्ये असते, तिला बांधलेलं असतं, ती खूप मोठ्या मोठ्याने ओरडते. तर सत्या म्हणतो की तुम्हाला वाघमाऱ्यांचा आवाज येतोय का रे बलमा ओरडायचा? तर बलमा म्हणतो की हो सत्या दादा, येतोय आम्हाला आवाज. तर आता सत्या म्हणतो की चला इथंच आतमध्ये वाघमारे आहेत. तर आता सत्याने ते सगळेजण आतमध्ये येतात. सत्याने तोंड वगैरे बांधलेलं असतं त्यामुळं मंजू ओळखत नाही. तर नंतर मंजू तो सत्या तोंडाचं काढतो आणि मंजूच्या कोण आहे? तर सत्या म्हणतो मी आहे वाघमारे, तुम्ही काळजी करू नका. तर ती म्हणते सत्या खरंच तू माझा जीव वाचवला, thank you Satya, मी तुला वाचवायला पाहिजे होतं, सत्या तू मला वाचवलंय असं म्हणते आणि सत्याला घट्ट मिठी मारते. तर आता सगळे मित्र सत्याचे बघत राहतात. तर आता सत्या आणि मंजू खूप खुश झालेले असतात कारण ते एकमेकाला भेटलेले असतात. पण आता मंजू विचारते की सत्या तुम्हाला कोणी सांगितलं इथं मी आहे आणि काय रे हे अजून तुम्हाला कसं काय कळलं आणि तुला कोणी बघितलं तर नाही ना? तर आता लगेच बलमा म्हणतो बघितलं ना, कारण त्याला सांगायचं असतं मोरे सरांचं. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आता नक्की काय होणार आहे हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.